काय नाही पियाला.
याला दिली.
अरे मेला अर्धी बाटली पियाला ना पावशेर माझ्या तोंडावर थुकला.
हे गाणं म्हण.
आता आपण आलाय.
चला, चालू करा.
चालू कर बाबा.
मला काय येतंय?
नाही ये, आपलंच बरी आहे.
तुम्ही साहेब, तुम्ही पुढे म्हणा, आम्ही पाटणं म्हणतो.
हो सेनापती, तुम्हाला कुठला गाणं पाहिजे काय?
नाही नाही, चालू करा. मला रिमिक्स.
होय. रिमिक्स remix Marathi, Hindi, English काय, उर्दू, कन्नाडी, फनाडी असा कुठला पाहिजे?
कुठला विचार? Marathi, Hindi, Hollywood? और
कन्नड.
अरे मूर्खा, रिमिक्स.
हा. रिमिक्स म्हणजे काय? त्याच्यात सगळे गाण्याचे नाव आले बरं आहेत ना?
अरे चालू करा.
अहो चालू करा, पण कुठला गाणं पाहिजे सांगाय नको.
बरं बाबा, रिमिक्स बोलत तर लावणी.
रिमिक्स. हा हा, मग असं आता कसं आला लावणी? हा ओ बाई, होऊन जाऊ दे लावणी पाहिजे तुमची आता आलावाज ना होऊन जाऊ दे.
सांगतो पोटर बसायला टाकू नको.
पैसे घेणार बा.
लाज धरा पाहुण धरा जनाची मनाची, जनाची
वा वा वा, सुंदर
सुंदर सुंदर,
मनाची. लाज धरा पाहुण धरा जनाची मनाची, जनाची मनाची.
लय भारी.
पोटासाठी नाचते परवा कोणाची, पोटासाठी नाचते परवा कोणाची.
जनाची मनाची, जनाची मनाची, पोटासाठी नाचते मी परवा कुणाची, पोटासाठी नाचते मी परवा कुणाची.
लाज धरा पाहुण जरा, लाज धरा पाहुण जरा, जनाची मनाची, जनाची मनाची. पोटासाठी नाचते परवा कोणाची, पोटासाठी नाचते परवा कोणाची.
लाज जरा पाहुणे जरा, लाज जरा पाहुणे जरा, जनाची मनाची, जनाची मनाची, पोटासाठी नाचते मी परवा कुणाची, पोटासाठी नाचते मी परवा कुणाची.
ये.
काय म्हणू, फुल एन्जॉय.
हा, आता अजून काय हवाय?
नर्तकी, वा वा वा, नर्तकी, माझा तर तू दिल खुश केला.
होय काय म्हणताव काय?
हो हो, ये ये नर्तकी, माझ्या मिठीमध्ये ये.
नको, मला लाज येते. नको, लाज येते.
अगं नर्तकी, लाजू नको, मिठीमध्ये ये.
मिठी देऊ मग काय देऊ?
हो ये.
आलो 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 आलो.
वा नर्तकी वा, अशी कडकडून एवढी मिठी मारली.
होय, सवयचा गुण.
हो हो. मग नर्तकी, तुला जे काय आज पाहिजे ते मागून घे.
वडापाव देता काय?
अगं नर्तकी, तुला एवढं कळत का नाही आज गरमी चालू आहे ना?
हा, मला चालतो गरम गरम वडापाव.
मग तुला चोकोबार देतो ना झुपायला,
हे बघ काय पाय
नको
तू झुपत बस ना.
नको नको,
मग नर्तकी तुला काय पाहिजे ग?
मला माझा द्या.
देतो माझा पण प्याला, पण माझी एक शेवटची इच्छा पूर्ण कर.
हा, द्या द्या द्या. हो, कसली?
माझ्या डोळ्याने तुझा सुंदर चेहरा पाहायचा आहे.
तुझं कुठलं डोलं नाही ते पुन्हा फेरण लावली, कमी लावली.
बरं बाबा ठीक आहे, तू कमी लावलीस तरी सुंदर दिसतेस ग.
कोळसा लावलाय, चालेल काय?
चालेल चालेल, तशी तू सुंदर आहेस.
चालेल. होय काय?
हो हो.
तुझ्या पोटरच बसतात. हो.
नर्तकी,
ये बाबा, काय केला?
हे नर्तकी,
हा,
डोळे उघडू का ग?
उघड जावाय, उघड जावाय.
हा म्हणजे तू प्रॉमिस दिलं मला.
कसला पोटर बसायचा?
अगं डोळे उघडायचे.
होय काय?
हो
उघडा
उघडू ना?
उघडा उघडा उघडा.
आणि खा मार.
बरे बाबा.
ओनली पाच. हे बाबा, हे मेला सालटा काढी.
का खा बास. हा मार अजून.
काळ बाळा,
बाळ सुचला आता.
नर्तकी,
ए, त्याला तो घेऊन गेला.
अहो मग मारताय कशाला?
ओ नर्तकी,
अरे तो घेऊन गेला, बायको नाही त्याच्याकडे.
ओ नर्तकी,
सुजव सुजव
सांगतो सांगतो सांगतो.
ओ नर्तकी,
सुजव, मी पळालो.
झाला मारून.
नर्तकी,
अहो मग सांगतोय, धीर आहे ना जरा. नुसतारला मार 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 मारता काय? ओ जाना तिकडे या.
ओ नर्तकी,
त्याची पण बारी आहे.
सांगतो सांगतो सांगतो.
थांबा जरा, मारतो.
बिचारा उद्या मुंबई निघालाय.
ओ नर्तकी,
अहो मुंबईत निघाले आहे, मुंबईत निघालेला आहे उद्या. जाऊ दे बिचारा, दुपारी काम सोडून.
रात्री जर तेल नाही लावलंस ना तुझं तेलच तेल काढी.
हो तिकडे सांगतो
तू तेल लावू नको सूत्र.
ओ नर्तकी.
सांगतो सांगतो.
हो
अहो तुम्ही बेधुंद नाचता नाचता नर्तकी निघून गेली, पैसे घेतले ना.
म्हणजे
आणि हा नटवा भेटला
हे निघून नाही गेली, हा पलर घेऊन गेला.
ए काहीतरी सांगू नको. हे बघ तलवार बाबा.
मग मर्डर करू दे तुझी.
म्हणजे काळ वाढव नर्तकी निघून गेली.
हा. हा.
बर, आता आपल्याला काय करायचं तुम्हाला ठाऊक आहे का?
आता काय करायचं आणि?
खुनाचा पाठ पुरावा.
तुझी साल्टा काढायचे,
अगदी बरोबर सेनापती महाराज.
कुणाचा बदला घ्यायचा?
ए काढू जरा 2 मिनिट थांब. आता माणसं आलेले आहे, सगळे उतरून गेलेले आहे त्या नर्तकीच्या नाचण्यात.
होय होय होय, जनावर होता काय?
आता आपण एक काम करूया, खुनाचा पाठपुरावा करायचाच करायचाच आणि जो कुणी भेटेल त्याला
करायचाच. करायचाच.
त्याची साल्टा उडवायची.
अशी सालटा काढायची, कोणी पण असू दे,
साल्ट काढायची, बरोबर.
माझा लास्टा दिवस आहे.
कोणी पण असू दे, सोडायचा नाही अजिबात.
ए ए ए ए ए,
हसतात
हो हो.
अरे ऐक, माझा लास्ट
हे!
ऐकून घ्या तर कान पडवी. अरे ऐकून घ्या, कुणाचा बदला.
बाळू, कुणाचा पुरावा
अहो ऐकून घ्या.
ओ कुणाचा बदला घ्यायचा
हा मग ऐकून घ्या पुढे.
व्हायला पाहिजे.
अहो पुढे ऐकून घ्या.
घ्यायचा घ्यायचा. ए, चला चला सेनापती,
ए तू तिकडे जा. ऐकून घ्या पहिला, त्याला ठेवा. कुणाचा बदला घ्यायचा आणि जो कोण भेटल त्याची साल्टा उडवायची. माझा लास्टा दिवस आहे. आज फुगवणार, कोण पण भेटू दे, आज सुचवणार,
काय पण होऊ दे,
बरं बाबा,
कोणी पण असू दे, कोणी पण असू दे, भेटला ना की असा सोडायचा नाही.
सुचवणार, लय सुचवणार नाही.
वाजले इथे.
चला चला.
अहो, चला
चला.
वाजले ती.
प्रधानजी, आपण आणि अचानक आवाज या सेनापतीला.
तिकडे सरक.
काहीतरी काम असेल म्हणून तुम्हाला थांबाय सांगितलं नाही, तू काय सांगितलं नाही?
ठेव ना.
होय सेनापती, राणी साहेबांचा खून तुम्ही केला.
मग काय
काय म्हणे?
सेनापती प्रधानजी काय म्हणत बघा, तुम्ही गेलाय म्हणून ते प्रधानजी म्हणताय.
राणी सरकारचा खून? नाही नाही, हे कसं शक्य आहे?
हा ओ प्रधानजी थांब थांब जरा 2 मिनिटं थांब.
ए कुणी केला, कुणी केला, कुणी केला? थांबू.
डायरेक्ट कसं आपण आरोप करणार, काहीतरी पुरावा पाहिजे ना.
होय होय, आता काढून पण आलाय, मारलं तर लय लागल.
होय ओ प्रधानजी, अरे प्रधानजी वर हसताय.
होय होय, काढून पण आलोय. बोला बोला बोला.
प्रधानजी महाराज, असा तुम्ही कसा काय डायरेक्ट तुम्ही आरोप करू शकता यांच्यावरती?
राजसाहेब, मीच नाही, राज्यातली सारी जनता बोलत आहे.
काय
प्रधानजी,
ओ सेनापती काय सांगतात ऐकलाव काय? ही जी आपल्या राज्यातली सारी जनता बसले ही काय सांगते की तुम्ही कोण केलाय?
बरं काळू बाळू, विचारा या साऱ्या प्रजेला.
हा तुम्ही विचारा, आम्ही केला कोण?
होय होय,
असं आरोप करतात कोण?
ए ज्याच्या मनात पाप त्याला पोरावतात आपोआप.
प्रधानजी तुमच्यावर आरोप करतायत, त्याला पुरावा त्याला आपोआप.
आता मी आलो बाहेर,
तू बाहेर ना, तुझा काय आजचा दिवस आहे.
मी आलो बाहेर.
हा
तुमचं चाललं.
प्रधानजी,
सेनापती तुम्ही विचारून घ्या राज्याला यायला जनतेला.
एक वेळा नाही, 10 वेळा सांगतो की राणी सरकारचा खून मी नाही केला.
सेनापती, अजून मुखाने कबूल करा.
प्रधानजी, खुनाचा पुरावा पाहिजे ना तुम्हाला, तर लावा समसेला समसेल.
अगोदर आधी विचारा तरी ना मग संशय लावा.
अरे त्याच्या मनात पाप आहे.
हा म्हणूनच असं चाललंय.
बरोबर आहे.
हा अरे अजून पण मनात का तरी हाय.
म्हणजे
द्या पोटावर पाय.
मानवर दे, पोटवर नको, मानवर दे.
राजे, हे प्रधानजी आपल्यावरती आरोप करतायत
काय?
अहो आरोप करते काय ते सांगतात, सारी जनताच सांगते
की राणी सरकारचा खून मी केला करून.
होय, तूच केलंस. चला आता.
राजे मीच नाही, राज्यातली सारी जनता बोलत आहे.
मग.
म्हणजे सेनापती तुमच्यावर विश्वास दाखवला आणि तुम्ही विश्वासघात केला.
मी जाऊन
नाही नाही राजे, राणी सरकारचा खून मी नाही केला.
मी जाऊन बोलू मायकल तुम्ही.
विचारा विचारा साऱ्या जनतेला.
अहो तुम्ही विचारा
तू कशा मरतोस मार खाया?
काय मार खायत काय.
विचार की
अरे बालू, आता आपण प्रधानजी आणि राजांच्या बाजून आहे, यांच्या बाजून नाही.
याच्या मानावर बसतो आज, लास्ट दिवस आहे.
हा लास्ट दिवस आहे.
हो ताई,
हा
होय होय.
इकडे बघा
ए नाही नाही, ए हे नाही म्हणणार, ह्याच्याच गावातली आहेत, नाही म्हणणार हे.
बघा, हा पैसे घेतले असतील
नाही म्हणणार.
होय बोल, हा बोला.
त्या बारक्याला विचार, बारक्याला, बारक्या खरं
आपण गावात
ताई,
नाही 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 नाही.
भाता याचा. होय होय, नाही म्हणणार.
थांब ना.
राणी सरकारचा खून मी केला का हो?
होय होय, तूच केलंस.
नाही, सत्य बोला.
हो बघा
होय होय होय.
नाही ना.
होय होय,
हो, अजून कोणा कोणाला विचारणार आहे?
नाही नाही
ए थांब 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 थांब, असं पुढे या, असं पुढे या.
तूच केलंस.
अजून कोणाला सांगतोय?
हो थांबा थांबा, दिसत नाही आहे. ती बघा तुमची बायको बसले.
नाही,
ए,
हो सांगा, हो सांगा,
होय बोला, होय.
विचारा.
तुम्ही विचारा, तुमची बायको.
मामी, होय बोला.
ए तिकडं.
हो सांगा.
बरोबर बरोबर आहे.
नाही नाही माझं नाही.
सेनापती, तुमचे 100 अपराध भरले म्हणून समजा.
बाळू. हा
बरं बाबा, विचारा माझ्या मिसेसला.
हा बघा
हो हो हो,
तुम्हाला खुनाचा पुरावा पाहिजे ना?
या असला तलवार आता उचलून ना काय फायदा होणार नाही.
तुझी साल्ट उडवतो ती. हो होय ना, साल्टा उडवी.
बरं बाबा, कोणाची साल्ट कोण उडवतो?
तुमच्या मिसेसनी पण खरा सांगितलं ना. चालेल चालेल.
थांब, याला मारणार.
थांब थांब थांब, मी आहे काय सांग, तू घाबरला कशा?
नको मारूस त्याला, मुंबईला जायचं उद्या.
तू बाहेर पड आणि तू पड बाहेर पड.
नाही या सोड ना.
अरे तू बाहेर पड पहिला.
नाही नाही, अरे लय मारला ना, या सोडीत नाही आपण. सोडीत नाही आपण. आता भेटला तू आता.
चल. हा, आता काय राजा झालास तू, होय ना?
तू ये. आता मी राजा आहे. हो, पण याला मारा, ह्याचा बदला घ्यायचा आहे. पण तलवार आहे.
हे बघ, हे यांचा काय बदला घ्यायचा आहे? राणी साहेबांच्या खुराचा खुनाचा बदला घ्यायचा आहे.
हा, त्या राणी साहेबात होय होय.
सेनापती, तुमचे 100 अपराध भरले म्हणून समजा आणि वाय झाला तर
मग राजे, वेळ कशाला, पाहूया हार आणि जीत कोणाची होती.
ठीक आहे, ठीक आहे.
आता भेटला बकरा, भेटला आता ह्याला कापतो आज.
राजे,
काढतोय
काढ साला आता त्याची.
खरा तुला क्षमा करेन काही नाही.
आपण काय सांगितलेलं आहे आणि त्याने पण काय सांगितलेलं आहे?
नाही नाही,
जो कोण खून करणारा भेटेल त्याला सालटा काढायची, असं ठरलेलं
त्याचा साल्ट उडवायची.
रणसंग्राचा खून मी नाही केला.
आहे आपला.
तू इकडे हो ना, जरा होय मजा लागेल. हो, काय घेता माय बदला घेता? मी घेऊ, मी घेऊ. असा ये रणसंग्रामात तुझा हात काढ.
नाही काळवळ, नाही नाही
मारला. लांब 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 लांब.
नाही काळवळ, रणसंग्राचा खून मी नाही केला.
कुणी केला?
देव कसे फिरले माझे, देव कसे देव कसे फिरले माझे देव कसे फिरले.
शाबास.
सुचवला नाही, मारू दे.
सेनापती ए नाही नाही नाही
सुचवला नाही. उठव उठव, लागायला लागला की बसतो खाली.
मी राणी साहेबांचा खून
नाही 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 काय काय हो.
नाही नाही, 10 नमुने बघितली मी, लागायला लागला की बसतो खाली.
अरे बाबा, शेवटी सेनापती आहेत आपले.
उठव उठव उठव.
आता
काल वाळो.
नाही नाही,
होय, मी राणी साहेबांचा खून
सुचव सुचव
कालू थांब जरा, दोन शब्द नाही.
मी केला.
सुचव केला.
कारण कारण म्हणजे हे आपले राज्य आपल्या राजाने प्रधानजीच्या ताब्यात दिलं आणि आम्हाला काही नाही दिलं.
हा हा, तुम्हाला काय नाही दिला म्हणून खून केला.
म्हणून म्हणून राणी साहेबांचा खून
हा, अहो काय सेनापती तुमचं तोंड बघा. अहो जनाची नाही मला तरी ठेवायची होती.
मी केला. राजे, मला माफ करा.
बघतोस काय? सुचव
नाही हराम करा, तुला माफ काही नाही.
सुचव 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 सुचव
तू या राज्यात हाकून दिला पाहिजे.
नाही नाही काळबाळू, माझा असा छळ करू नका.
सुचव. तेल लावाय बायको आहे. ए, तेल लावाय बायको आहे. सुचव सुचव सुचव.
अहो सेनापती,
नाही
अरे सुचव. ए,
अजिबात नाही.
अरे सुचव.
अरे इथे बघ, डबल पॅडल वली झाले आतमध्ये रक्तात.
आज किती आहे तो?
होय ना?
नाही नाही प्रधानजी.
सुचव सुचव.
राजे काळबाळू, माझा असा छळ करू नका.
हा, आमचा क्षण केला तेव्हा आम्ही मार खाल्लोय ना, नाही खून करून पण.
हे थांब थांब थांब. हा ना 2.5 दिवसामध्ये असंच करतो, लागायला लागला खाली बसतो आणि रात्री तेल लावतो.
हा, ते लागतात.
सुचव.
बघा
तुला नाही जमत आहे?
नाही काळबाळू, नाही राजे, नाही प्रधानजी, मला माफ कर.
सुचव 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 सुचव. अरे थांब.
मला माफ कर.
अरे सुचव, बघतोस काय?
माझी चुकी झाली, मला माफ कर.
हा दोन जीन्स आहेत.
अहो चुकीला माफी नाही.
ए
राणी साहेबांचा खून केला विचारच केला नाही ना?
ए भालू, ए भालू, ए दोन जीन्स आहेत.
आणि मग हसत होता मग अशी.
सुचव
हा
सुचव.
नाही प्रधानजी,
अरे सुचव, अरे सुचव तू माझा.
बस झाला म्हणतात. बस झाला म्हणतात. अरे बस झाला म्हणतात.
नाही राजे प्रधानजी,
बघा बघा,
राजसेवक हराम करा, सामान घेऊन या.
मला माफ करा.
आणतो आणतो राणा रे, थांब.
शेवटचा दिवस आहे.
नाही नाही, मला माफ करा.
या राज्यातून चालतो.
अजून 10 कार्यक्रम सभा काय 10 कार्यक्रम
नाही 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 राजे,
यांचा असू दे शेवट.
माझा असा छळ करू नका.
नाही हराम करा, या राज्यातून चालतो.
नाही राजे, प्रधानजी, मला माफ करा.
ओ महाराज, त्याचा नेवर नेव.
नाही राजे,
पाण्यात
माझा असा छळ करू नका.
थांब, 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 थांब. हे साहेबांचा सामान आणलाय.
नाही सेनापती.
साहेबांची बॅग, या बॅग आणली साहेबांची.
हे ह्यात काय आहे? हे महाराजांनी काय सांगितलं माहिती आहे इकडे सांगतो.
होय होय. काय काय काय?
महाराजांनी काय सांगितलं माहिती आहे काय? हे त्या महाराजांचं मंदिर आहे ना, तिथं मोठा तला आहे आणि ते लिखी मग त्याचे सारखं आहे, सारखं न्यायचा आणि ढकलून द्या.
हा, हा. ढकलायचा नाही, पहिला बदला घेणार.
हा बदला घ्यायचा
हो साहेब.
नाही काळबाळू,
काय
हे यांचं आहे, हे विमानाचं तिकीट काढलंस काय?
हा? तिकीट कशा काढाय हवाय?
मग इथं ढकलायचा.
हा?
रेटव हे रेटव.
काय
बास काय बास, मला सुचवणार आहे.
दुखताय
याला 10 जणात काला करून टाकलं
काळबाळू, मला माफ करा.
काय? बस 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 बस
घाबरलास तू?
बस बस, नको लय.
उचा नावाला राह, तुझा साकटा पाहिजे, मी नाही आहे.
थांब थांब आता थांब.
बॅगेत तेल आहे काय?
बॅगेत तेल बिल नाही आहे, हे तुझ्या बायकोन दिला नाही?
नाही राजे, सेनापती,
माझी बायकोच नाही, पळाली पळाली.
असा छळ करू नका.
तेव्हा मुंबईत निघाला.
हे माहेरची साडी दे साहेबांना, माहेरची साडी.
बाहेरची साडी
होय होय होय
सासऱ्या बुवानी दिलेली
होय होय काय?
कोणी सासऱ्याने दिल्या.
यांच्यासाठी भेट.
हो हो, हे घ्या तुमची बॅग. ही खेचायची हा दिसताय काय बघ.
इकडे बघ, इकडे बघ. इकडे तो लोक जरा बघून दे, तोंड.
नाही काळबाळू, माझा असा छळ करू नका.
परत सुधवी गबरा खून केलास का? हे हो, ही खेचायची,
फोन केलात ना तुम्ही? तर बोले काली.
राजसेवक, द्या द्या या हरामखोराला हाकलून.
हा हाकलून द्यायचं काय?
ही खेचायची बॅग आहे, चालेल का इमानात?
हा?
ही खेचायची बॅग आहे, नवीन फॅशन आली ती, अशी खेचतात ती.
काय खेचायचं आहे तुला? काय चाक आहे
हो, ही घ्या, ही घ्या, ही घ्या, ही घ्या.
हातातले?
नाही काळबाळू, माझा असा छळ करू नका.
हा,
याला हात पण बघ एवढा मोठा आहे.
आम्हाला राजांची आज्ञा तशी आहे, तुम्हाला ह्या सीमेच्या बाहेर हाकलून द्यायचं आहे. काय करायचं सांगा? का आम्हाला पैसे देता?
1000 रुपये, 1000 रुपये.
हजार काय होणार आहे?
मग मेला
अरे मेल्या, तू उद्या मुंबईच निघाला, 2000 रुपये तिकीट आहे आणि 1000 रुपये काय माझा पगार देऊ तुला?
कोणी मेला ती त्या गळ्यातला सोना काढ, त्याच्या गळ्यातला सोना काढ.
बघू एकटे का? इकडे इकडे.
बघ बघ बघ, 100 रुपये लावले.
नाही काळबाळू,
ए, 100 रुपये काढ काढ, मला नाश्ता सुटेल द्या, नाश्ता सुटेल काढ तू.
अरे हे 100 रुपयेच आहे. अरे मेऱ्या, काय नाश्त्यात होती रे? 100 रुपयात काय येत आहे?
काळू, माझा असा
हा एक वडापाव.
गप नाही तर पिशवी मार फेकून.
छळ करू नको.
मला म्हणतो काजू साहेब ते नाही ते नाही, खून केला तर म्हणतो माफ कर.
माफ कर, सुधवला नाही आम्हाला.
आम्ही केलेला तरी सुचवला नाही मला. हे पिशवी धर आणि चालतो हो बघू इथनं.
चल आता ह्यांची उचलूया गट्टी आणि करूया मस्ती.
मेलाचा हात बघ एवढा मोठा, पिशवी पण जायत नाही. अरे पिशवी तरी जायची नको हातात घालव
जाणार दाखवून दे. अशी एकाच धरायची,
हात बघ, म्या सनी देओलचा हात आहे.
नीट धरायची, नीट धरायची पिशवी. उद्याला परत पाहिजे आपल्याला.
होय, सासऱ्याने साडी पण फाटकी घातली.
मग माहेरची साडी.
माझा असा छळ करू नका.
ए परत रेटव, लय बोलतो, परत रेटव, परत रेटव.
परत परत बोलायचं नाही, जास्त बोलायचं नाही. आम्हाला एक तर दारू पात लाव.
एकदा खून केला होता, केला राणे साहेबांचा.
ती पण मला गटारातला पाणी पाजला.
आणि वरती आम्हाला दारू पण पाजला नाही, कारण का आम्ही बोलू नये म्हणून.
हो. आणि आम्हाला त्या कुठल्या नटी समोर नाचवला नाही पण.
तरी पण मार खाल्लेलं.
परत रेटव रेटव तू.
बाद झालं, जाऊ दे आता.
दोन तास फक्त, दोन दोन.
हे मी दोन, मी दोन, मी दोन, मी दोन, हे मी दोन.
बस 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 बस, चल, नको आता, ये ये.
अरे मला नको. अरे मला लास्ट मला आहे.
राजसेवक.
चल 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 चल.
सेनापती, चला आपण सुखाने राज्य करू.
चला तर.
चला.